जलदूत सैनिक मित्र डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांनी श्रीराम नामाचा बलून बनवून हवेत सोडत aayodhyaमध्ये होणाऱ्या श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मालेगाव येथे जल्लोष केला आहे. यावेळी संपूर्ण वातावरण आनंदमय झाले होते. श्रीरामांचा बलून भगव्या ध्वजासह हवेमध्ये सोडला. नंतर प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचा सन्मान या दरम्यान करण्यात आला. या दरम्यान आलेल्या पाहुण्यांनी श्रीरामाचे महत्त्व सांगितले व सर्वांना प्रसाद वाटप करत कार्यक्रमाची सांगता झाली. बघूयात या दरम्यान काय म्हणाले तुषारदादा शेवाळे.
सर्वांना रामराम, जय श्रीराम. आज आपल्या मालेगाववासियांना आनंदाची गोष्ट की आज 22 जानेवारी आज aayodhyaमध्ये प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठा स्थापना होते आणि त्यानिमित्ताने आपल्या मालेगावातील माननीय डॉक्टर तुषारजी शेवाळे यांनी आपल्या निवासस्थानी असलेलं जे मंदिर आहे गोरेश्वर महादेव मंदिर, या ठिकाणी एक चांगला उपक्रम की आकाशामध्ये ज्या बलूनवरती जय श्रीराम असं नाव लिहिलेलं तो बलून आकाशामध्ये सोडलेला आहे. या निमित्ताने सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि दादांनी जो प्रभू रामचंद्राविषयी एक आदर व्यक्त केला आहे की आम्ही सर्व राम भक्तांना एकत्र करून या निमित्ताने एक संदेश की सर्व देशभर जे राममय वातावरण झाले या वातावरणात आम्ही मागे नाही आहेत. सर्वांप्रती रामाची श्रद्धा जी आहे ती आज सर्व देशवासियांना या निमित्ताने प्रभू रामचंद्राच्या या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि एक कारसेवक म्हणून आमचा त्यांनी माझा व आमचे ज्येष्ठ स्वयंसेवक श्री हरिप्रसादजी गुप्ता त्यानंतर माननीय बन्सीलालजी कांकरिया यांचा कारसेवक म्हणून सत्कार केला. त्यावेळेस 6 डिसेंबर 1992 रोजी आम्ही दिवाळी aayodhyaतच साजरी केली, पण आज त्या गोष्टीचं स्मरण होते. म्हणून सर्वांना हीच विनंती आहे की सर्वांनी आपल्यातला प्रत्येकातला राम जागा करावा, सर्व राममय वातावरण करावं, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
एक दिवस आहे. आजच्या दिवशी aayodhyaमध्ये रामललाच्या मूर्तीचं पुनर्स्थापना होत आहे. या पुनर्स्थापनेसाठी अनेक वर्ष, सुमारे 500-550 वर्ष हिंदू समाजाने संघर्ष केला आणि आज मात्र रामललाची मूर्ती आनंदाने तिथं विराजमान होत आहे. या विराजमान होण्यामध्ये सकल हिंदू समाजाचा साथ आहे. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने या गोष्टीचा जनतेसमोर मांडणी केली, संघटनात्मक दृष्ट्या लढाई सुरू केली. अनेक स्वयंसेवक या कार्यक्रमामध्ये, या आंदोलनामध्ये बळी गेले आणि शेवटी धर्माचा, सत्याचा विजय झाला. आणि या दिवशी या कार्यक्रमाच्या प्रसंगी आठवणीमध्ये मालेगावचे प्रख्यात डॉक्टर तुषारजी शेवाळे, मला तर खूप कौतुक वाटतं की काँग्रेसमध्ये असताना काँग्रेसचे लोक ज्या पद्धतीने aayodhya मंदिराचं आम्ही जाणार नाही असं म्हणत असताना अतिशय तळमळीने, अतिशय कळकळीने, आत्मीय भावनेने त्यांनी आमचे मालेगाव जिल्ह्याचे माननीय जिल्हा संघचालक यांना बोलवून अशोकजी कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे ज्येष्ठ आणि माजी जिल्हा संघचालक सन्माननीय बन्सीलालजी कांकरिया यांना बोलवून यांच्यासमोर मी कारसेवक हरिप्रसाद गुप्ता, सन्माननीय तुकारामजी मांडवळे सर कारसेवक यांचा सत्कार केला. आम्ही सर्व संघाचे स्वयंसेवक त्यांचे आभारी आहोत आणि त्यांना पुनश्च आम्ही संघाच्या वतीने शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने त्यांनी रामाची व रामभक्तांचं त्यांनी आठवण ठेवावी आणि जनतेमध्ये ज्या पद्धतीने ते काम करत आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना आज राम दिवाळीचा पुनश्च खूप खूप शुभेच्छा.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम. आज 22 तारखेच्या या पवित्र दिवशी श्री क्षेत्रधाम aayodhya धाम इथं प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज होत आहे आणि त्यानिमित्ताने आज मालेगाव शहरामध्ये आज सर्व रामभक्तांच्या सानिध्यामध्ये आम्ही हा छोटासा कार्यक्रम इथं घेतला. या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय अशोकजी कांगरे आहेत, त्याचबरोबर आदरणीय कारसेवक तुकारामजी मांडवडे सर आहेत, आदरणीय कारसेवक श्रीयुत हरिप्रसादजी गुप्ताजी आहेत, आदरणीय कारसेवक बन्सीशेठ कांगरे आहेत, त्याचबरोबर सुनीलजी चव्हाण आहेत, जिल्हा कार्यवाहक आणि जिल्ह्याचे सरसंघचालक आमचे अशोकजी कांकरिया, त्याचबरोबर आमचे सर्व इथं रामभक्त मित्रमंडळी सगळे इथं आलेले आहेत. बांधवांनो, मी सुद्धा या निमित्त प्रभू रामचंद्राचा जो बलून आहे तो वर सोडलेला आहे आणि या निमित्ताने प्रभू रामचंद्र एक आम्ही मानवंदना दिलेली आहे. प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आपल्या देशावर कायम राहावा अशी सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोलो भारत माता की जय। श्री राम, भगवान प्रभु रामचंद्र की, सियावर प्रभु रामचंद्र की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, भारत माता की, पवन सुत हनुमान की, पवन सुत हनुमान की, सनातन हिंदू धर्म की, भगवान प्रभु रामचंद्र की जय। श्री राम, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, पवन सुत हनुमान की, सियावर प्रभु रामचंद्र की, बोला भारत माता की। जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम।
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सनातन हिंदू धर्म की जय। जय श्री राम, जय श्री राम।
भारत माता की, पवन सुत हनुमान की, सियावर प्रभु रामचंद्र की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.